नमस्कार. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana योजना तर खूप चांगली आहे, हो ना? पण त्यामधली एक गोष्ट, e-KYC, ती करणं मात्र बंधनकारक आहे. आणि अनेकांना प्रश्न पडलाय की हे करायचं तरी कसं? तर अजिबात काळजी करू नका. या संपूर्ण प्रक्रियेचा प्रत्येक टप्पा आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. बरं, सगळ्यात आधी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे शेवटची तारीख. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर. हो, एकतीस डिसेंबर. ही तारीख डोक्यात अगदी पक्की करून ठेवा, कारण ती खूप खूप महत्त्वाची आहे. पण थांबा, एक चांगली बातमीसुद्धा आहे. सरकारने ही मुदत वाढवून दिली आहे. म्हणजे सगळ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करायला आता पुरेसा वेळ मिळणार आहे. पण तरीही आपलं काम वेळेवर पूर्ण केलेलं कधीही चांगलं, नाही का? म्हणून उशीर अजिबात नको. चला तर मग आता प्रत्यक्ष प्रक्रियेला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली पायरी, आपलं पहिलं काम आहे सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाणं. आता वेबसाईटवर पोचल्यावर आपल्याला दोन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. पहिली म्हणजे योग्य वेबसाईट उघडली आहे याची खात्री करायची आणि दुसरी म्हणजे तिथे e-KYC साठी दिलेली लिंक शोधून त्यावर क्लिक करायचं. आणि ही आहे ती वेबसाईट. पत्ता अगदी स्पष्टपणे समोर दिसतो आहे. हा पत्ता टाकताना अजिबात चूक करू नका, हवं ते कुठेतरी लिहून घ्या. हीच आणि फक्त हीच खरी सरकारी वेबसाईट आहे. बरं, वेबसाईट उघडली. आता तिथे काय शोधायचं? तर हे वाक्य शोधायचं आहे: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. जरा लांब आहे, पण हेच वाक्य शोधायचं. ही लिंक दिसली की त्यावर क्लिक करून आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया. ठीक आहे, आता पुढचा टप्पा. इथे आपल्याला आपली काही वैयक्तिक माहिती भरायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी आलेला ओ टी पी टाकायचा आहे. तर इथे काय करायचं आहे? सगळ्यात आधी लाभार्थीचा आधार नंबर टाका. त्यानंतर स्क्रीनवरती जी काही वाकडी तिकडी अक्षरं दिसतील ना, म्हणजे कॅप्चा, तो जसाच्या तसा खाली भरायचा. मग मी सहमत आहे च्या चौकोटीत टिक करा आणि ओ टी पी पाठवा या बटणावर क्लिक करा. आता अनेक जणांना हा प्रश्न पडतो की हे कॅप्चा म्हणजे नेमकं काय? तर ते म्हणजे स्क्रीनवर दिसणारे काही विचित्र वेडेवाकडे आकडे किंवा अक्षरं. आपण कोणी रोबोट नाही, तर एक माणूसच ही माहिती भरतोय हे सिद्ध करण्यासाठी ते जसे दिसतात तसे दिलेल्या बॉक्समध्ये टाकायचे असतात. सोपं आहे. ज्या क्षणी ओ टी पी पाठवावर क्लिक कराल, त्याच क्षणी लाभार्थीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्यावर एक मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये एक कोड असेल, तोच आहे आपला पहिला ओ टी पी.
बरं, पहिला ओ टी पी मिळाला, तो दिलेल्या जागेत टाका. आता पुढची पायरी. इथे वडील किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे. तो टाकला की पुन्हा एकदा एक नवीन कॅप्चा दिसेल, तो भरा. आणि आता त्यांच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर एक दुसरा ओ टी पी येईल. तो आलेला दुसरा ओ टी पी इथल्या रकान्यात टाकायचा आहे. आपण जवळपास शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. ही सगळी माहिती भरून झाली की एक प्रवर्ग निवडायला सांगितला जाईल. योग्य तो प्रवर्ग निवडा आणि मग शेवटच्या सहमती बटनावर क्लिक करा. ठीक आहे, आता जरा थांबूया आणि काही विशेष परिस्थितींबद्दल बोलूया, कारण सगळ्यांची परिस्थिती सारखी नसते आणि काही महिलांना या ऑनलाईन प्रक्रियेत अडचणी येऊ शकतात. पण काळजीचं काहीच कारण नाही, त्यावरही सोपे उपाय आहेत. मग प्रश्न उरतो की जर एखाद्या महिलेचा घटस्फोट झाला असेल किंवा तिचे वडील किंवा पती हयात नसतील, तर मग काय करायचं? अशा परिस्थितीत त्यांचा आधार नंबर आणि ओ टी पी मिळवणं शक्यच नाही, बरोबर? पण घाबरू नका, सरकारने यासाठी एक वेगळा आणि सोपा मार्ग ठेवला आहे. तर अशा महिलांनी काय करायचे आहे? लक्षात घ्या, त्यांनी ऑनलाईन प्रक्रिया करायचीच नाहीये. त्यांनी थेट आपल्या जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात जायचं आहे. सोबत काय न्यायचं, तर घटस्फोटाचं प्रमाणपत्र किंवा न्यायालयाच्या आदेशाची सत्यप्रत ही कागदपत्र तिथे जमा करायची आहेत. म्हणजे कुणीही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली गेली आहे. चला, आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. सगळी प्रक्रिया तर केली, पण ती यशस्वीपणे पूर्ण झाली आहे हे नक्की समजणार कसं? एकदम सोपं आहे. जेव्हा सगळे टप्पे व्यवस्थित पूर्ण होतील तेव्हा स्क्रीनवर हा संदेश दिसेल, तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. हा मेसेज दिसला की समजून जा, आपलं काम यशस्वी झालं. तर आता ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोचलीय. पण एक क्षण विचार करा, आपल्या ओळखीत, आपल्या आजूबाजूला अशा कित्येक तरी महिला असतील ज्यांना याची माहिती नसेल किंवा ही प्रक्रिया करताना त्यांना अडचण येत असेल. तर आपण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांची मदत करू शकतो का? नक्कीच करू शकतो. यावर विचार करा.